या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. भेटलाय का?
हा, भेटला.
किती पैसे आले?
7,500 आले.
7,500.
हा, 7.5.
तुम्हाला?
आम्हाला पण 7,500.
मतदान कोणाला होणार आता?
आम्ही साहेबांना.
हा? साहेबांना.
मोठ्यानं, मोठ्यानं.
तुम्हाला भेटलंय?
नाही, पगार येतो.
तुम्हाला?
आम्हाला भेट.
मतदान कोणाला करणार?
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेबांनाच का बरं करणार? का बरं करणार?
त्यांनी कामाला केले, प्रत्येक कामाला उभे येते. आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा आहे कामाला उभे.
तुम्हाला भेटले का पैसे?
7,500.
मिळाले?
मिळाले.
काय सांगितले पैशाचा?
काय आता भाऊबीज भेटली.
भाऊबीज भेटली.
मग.
विकास कामासंदर्भात काय सांगतात?
चांगले केले त्यांनी काम सगळे.
मतदान कोणाला होणार मग आता?
साहेबालाच, भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब.
साहेबाची आणि आम्ही भुजबळ साहेबालाच मत करणार आहे. आम्ही हार गटके आम्हाला काही काम लागलं तर भुजबळ साहेब आमच्या कामाला उभे, त्याच्यामुळे आम्ही भुजबळ साहेबालाच मत करणार.
आपलं नाव सांगा.
लीलावती पोपट बोलत. आम्ही भुजबळ साहेबालाच मत करणारे. आमच्याकडे ते बाबासाहेबाचा स्मारक केलं आहे, सगळे विकास केलेत आम्हाकडे. आमचे काही अडचण अडचण नसला, हाफिसला गेलो तरी आमचे कामं होते. हाफिसला PA नाही फोन केला तरी आमचे कामं होते. मत हे भुजबळ साहेबालाच आमचं.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
तिकडं बोलून बोला ना, बोला बोला.
साहेबांचं काम पडत एवढं सगळं बांधलं त्याच्यामुळं.
आमचं एवढंच आहे का बाबाचं यार मस्त झालं पाहिजे, आम्हाला दुसरी अपेक्षा काही नाही. एवढं यार आमचं आमच्या जिडं बोलू आम्ही तिथं केलं पाहिजे, बाकी काही नाही आम्हाला लागत. आम्ही
बरं, यंदा काय होईल मतदारसंघामध्ये असं वाटतं?
आता काय साहेबच येणार आहे.
काय भुजबळ साहेबच येतील. भुजबळ साहेबच येतील.
हा.
विजय होत आहे.
त्यांचं विजय असं.
झाला.
मतदान कोणाला होणार यावेळेस?
भुजबळ साहेबांना.
का बरं त्यांना होणार?
त्यांनी प्रगती जास्त केली, पाण्याचं केलंय, बौद्ध विहार बांधलं होतं, पण मग त्या ते हे केलं, खराब केलं लोकांनी सर्व.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेत का?
हो, मिळाले.
किती मिळाले?
7,500 रुपये.
काय झालं पैशाचा आता?
काही नाही, आम्हाला त्याचा लाभ मिळाला बुवा.
पैशाचा चांगला विनियोग झाला.
मग लाडक्या बहिणीनं मनी केलेत ना, सांगा ना.
आता काय बोला.
भुजबळ साहेबांना निवडून देऊ त्यांना.
दिसणार आहे.
काय काय झाले?
रोड झाले, मंदिरं झाले.
अजून काय अपेक्षा आहे?
पाटबंधाऱ्याची कामं झाली.
अजून अपेक्षा काय आहे तुमच्या?
काही नाही, साहेबांनी आमची अर्धी आम्हाला द्यावा.
अपक्ष आणि अर्धी बी द्या, बौद्ध यारे झालं पाहिजे.
हा, बंद यारे झालं पाहिजे. मला रडायला येतं साहेब, बोलायला गेलं एकदम असं हे करून येत.
दम लागतोय ना.
साहेबाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
अपेक्षा काय अजून काय व्हायला पाहिजे अजून इथे?
साहेबांनी काय कामं केलं पाहिजे अजून?
साहेबांनी गाय गरिबाकडे लक्ष दिलं पाहिजे.
आतापर्यंत दिलंच का त्यांनी?
हा.
ऑफिसला गेलं तरी काम
हा, होत्यात.
माझं नाव चंद्रकांत वसंत वाघ, राहणार मुखेड, आंबेडकर वसाहत नगर. या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 12 ऑक्टोबर 1935 साली या गावामध्ये आम्हाला दर्शनासाठी मंदिरं खुले करून दिली. त्या गावामध्ये जसे 2004 पूर्वी कुठल्याही प्रकारचा विकास नव्हता, परंतु 2004 नंतर साहेब आले ना आमच्या गावाचा भरपूर म्हणावा तशा प्रमाणात चांगल्यापैकी नाही भरपूर विकास झाला असं मी म्हणेल. परंतु आता साहेबांचं एवढं काम करताना बी प्रत्येक गावात काही क्षेत्र, प्रत्येक गावातला विकास हा साहेबांच्या अधिराताखाली आलेला आहे आणि तो आपलाच तुम्हा आम्हा सर्वांना दिसतो बी. येवला मॉडेल म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रात एक गाजलेलं एक तालुका आहे. साहेबांचा विकासाचं नाव हे कायमच चर्चेत राहणार आणि इथून पुढं बी साहेबच राहणार. साहेबांनी आदिवासी, SC ST सर्व OBC समाज व सगळे इतर सगळ्याला बी संघ घेऊन काम केलेले आहे. प्रत्येक समाजाचा घटकाचा विकास केलेला आहे. परंतु आज जातीपातीच्या राजकारण आल्यामुळं आज या आपल्या राजकारणातला दिशा भरकट चाललेली आहे. परंतु आम्ही सर्वजण साहेबांच्याच मागं राहू हीच आमची इच्छा आहे.
रवींद्र जनार्दन बोरराव.
वस्तीमध्ये अजून काय कामं तुम्हाला अपेक्षित आहे?
वस्तीतले आता सगळे कामं झालेलेच आहे, जसं सभागृह झालेले, स्मशानभूमीचं झाले. आमचे जेवढे प्रश्न होते ते सुटलेले आहेत भरपूर आणि इथून पुढं आम्हाला रोजगार मिळावा हीच अपेक्षा करतो साहेब.
आणि विजय वाघ. साहेबांनी मतदारसंघात खूप विकास केला आहे. मुखेडमध्येही भरपूर विकास केला आहे. आमच्या राजवाडा वस्तीमध्ये भरपूर रस्ते झाले, पाण्याच्या सोयी झाल्या, पाटबंधाऱ्याचे मार्गी लागले प्रश्न, शेतकऱ्यांची वीज ही फुकट झाली आत्ता ते मार्गी लागले. भरपूर विकास केला साहेबांनी. साहेबांनाच आमचं मत राहणार आहे.